फक्त चारशे रुपयाचा लाचे पायी पशुवैद्यकीय अधिकारी अडकला जाळ्यात. सविस्तर वृत्त असे की तक्रारदार यांची गाय मयत झाली होती. मयत गायीचा विमा असल्याने शवविच्छेदन करणे गरजेचे होते. तक्रारदार यांच्या गायीचे शवविच्छेदन पोस्टमार्टम करून देण्याच्या मोबदल्यात आरोपी लोकसेवक श्री. हर्षल गोपाळ पाटील, वय एकोणतीस वर्षे, व्यवसाय पशुवैद्यकीय अधिकारी, श्रेणी एक, वर्ग एक, पशुवैद्यकीय दवाखाना विसरवाडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांनी तक्रारदार यांच्याकडून शासकीय फीचे एकशे पन्नास रुपये गुगल पेद्वारे घेतले. यानंतर आलोसे यांनी तक्रारदाराकडून चारशे रुपये लाचेची पंचांसमक्ष मागणी केली व तडजोडी अंती तीनशे रुपये लाचेची मागणी करून दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुगल पेद्वारे तीनशे रुपये लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली आहे. याबाबत विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला.